गेली पंचवीस वर्षे आघाडीच्या राजकारणात शेकापला सर्वतोपरी मदत केली. स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी माझी शेवटची निवडणूक आहे असे सांगितल्याने दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना मदत केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजी बापूंनी एक वेळ मदत करा, पुढच्या वेळी मी तुम्हाला मदत करतो असे सांगितल्याने त्यांनाही मदत केली. पण यंदा दोघांनीही मला मदत करण्यास नकार दिला. जनतेचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या आखाड्यात उतरलो आहे. वारस हा कर्तृत्वाने सिद्ध होतो. सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाला काकासाहेबांनी पहिल्यांदा वाचा फोडली. गेल्या पन्नास वर्षात कधी हक्काचे पाणी मिळाले नाही. हक्काच्या पिकासाठी किती दिवस लढा द्यायचा हा प्रश्न उपस्थित होत आहे. एक वेळ जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी, पुढील पाच वर्षे जनतेचा सालगडी म्हणून काम करणार असल्याचं अभिवचन दिपक आबा साळुंखे पाटील यांनी मतदारांना दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील एखतपूर गावात प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. बोलताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक पी सी झपके म्हणाले की दीपक आबांनी गेल्यावेळी जुन्या मित्राला मदत केली, जीवाचं रान केलं आणि शहाजी बापूला विजयी केलं. दीपक आबांमुळे आमदारकीचं वर्ल्ड रेकॉर्ड झालं. त्या शेकापसह शहाजी बापू देखील दीपक आबाला न्याय देऊ शकले नाहीत. आता दीपक आबाला न्याय देण्याची जबाबदारी मतदारसंघाच्या खांद्यावर आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार दिपक आबा साळुंखे पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन केले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक पी सी झपके, माजी सरपंच सदाशिव नवले, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन अंकुश रामचंद्र इंगोले, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अभिषेक कांबळे, सचिन उबाळे, तुषार इंगळे, दादासो इंगळे, जालिंदर इंगोले, रावसाहेब बबनराव पाटील, मोहन इंगोले, नेताजी इंगोले, दत्तात्रय इंगोले, मच्छिंद्र इंगोले, विठ्ठल इंगोले, आनंद फाटे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.